मला मानलं जात आहे त्याबद्दल बघूया अजून कोण दावेदार आहेत का आताच काही का बोलणं योग्य नसणार आहे पंढरपूर तालुक्यात सर्वाधिक जास्त मतानी तुम्ही निवडून याबद्दल तुमचं मत यासाठी सर्वांचे मी पहिल्यांदा आभार मानते आणि सर्वांनी माझ्यासाठी खूप कष्ट घेतले घरोघरी प्रचार करणं हे सगळं सगळ्यांचं त्यासाठी आभार मानण्याची योग्य ठरेल खूप कष्ट घेतले सर्वांना लाडक्या बहिणींपाठोपाठ लाडक्या भावांचाही मोठा पाठिंबा मिळाला तुम्हाला कारण मोठ्या मताधिक्याने तुमचे शेट निवडून आले काय सांगाल मामांचा सा विजय झाला कारण यासाठी पालकमंत्री आपले गोरे साहेब आणि प्रशांत प्रशांत पालक परिचारक शिवाय माननीय आमदार अवताडे साहेब त्यांचं खूप मोठं नेतृत्व मार्गदर्शन लागलं ला। त्यांच्यामुळेच हे सगळं शक्य झालं सर्व भावांनी बहिणींना साथ दिली त्यामुळे हा विजय शक्य झालेला आहे हा विजय कुणाला समर्पित कर हा हो। विजय सर्व माझ्या माझ्यासोबत असणाऱ्या बंधू भगिनींना आणि गोरगरीब जनतेला जे मला मत प्रचंड मताधिक्याने मला विजय केले त्यांच्यासाठी मी हा विजय समर्पित करतो विरोधकांना काय समर्थ विरोधकांना निवडणूक हार्जित होत असते त्यांना पण शुभेच्छा ओके okay, okay, ओके अनेकांची